छत्रपती शिवाजी महाराजांना एका जातीपुरतं मर्यादित करण्याचा प्रयत्न संभाजीराजे करत असल्याची टीका यावेळी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली आहे.
शिवप्रेमीच्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या रायगडावरील समाधीस्थळासमोर जे वाघ्या कुत्र्याचं स्मारक आहे त्याच्यावरून कोल्हापूरचे संभाजीराजे भोसले यांनी जो 31 तारखेपर्यंतचा जो अल्टिमेटम दिलेला आहे त्या अल्टिमेटम संदर्भात तमाम महाराष्ट्रामधल्या ओबीसी, VJNT, Dhangar समाज बांधवांच्या वतीनं माझी अशी विनंती आहे की संभाजी भोसलेंनी हे जे काही कार्य या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं आहे, खरं तर संभाजीराजेंना रायगड विकास प्राधिकरणाचं अध्यक्ष बनवलेलं आहे. त्यांनी किल्ल्याचं संवर्धन करण्याऐवजी किल्ल्याची नासधूस करण्याची भूमिका गेल्या अनेक दिवसापासून घेतलेली आहे. या गोष्टीला आमचा विरोध आहे. मुळात दुसरा प्रश्न असा आहे की संभाजीराजेंनी 31 मे ही तारीख का निवडली? आमचं ऑब्जेक्शन असं आहे की 31 मेला मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती असते आणि ही जयंती, या वर्षीची जयंती ही त्रिशतकोत्तर म्हणजे 300वी जयंती महाराष्ट्र साजरा करतोय. मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी पंतप्रधानांना आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ते खूप मोठा कार्यक्रम आहे. त्याच्या अगोदरच मिस्टर संभाजीराजे भोसलेंनी 31 तारखेचा अल्टिमेटम का निवडलेला आहे हा आम्ही प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित करत आहोत. म्हणजे विशाळगडाप्रमाणे वाघ्याच्या समाधीकडे लक्ष वेधून घेऊन महाराष्ट्रामधलं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न संभाजीराजे भोसलेंचा आहे, असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. दुसरी गोष्ट, 2012ला संभाजी ब्रिगेडनं हा वाघ्याचा पुतळा काढून दरीत फेकलेला होता. तत्कालीन गृहमंत्री RR पाटलांनी तो पुतळा परत आहे त्या ठिकाणी बसवलेला होता आणि परत एकदा संभाजी ब्रिगेड आणि संभाजी भोसले यांनी जो काही या महाराष्ट्रामध्ये उपद्व्याप चालू केलेला आहे त्याला आमच्या धनगर समाजाचा पूर्णतः विरोध आहे. विरोध असण्याचं कारण असं की ज्यावेळी छत्रपती शिवरायांची समाधी रायगडावर परत पुनरुज्जीवित झाली म्हणा किंवा जीर्णोद्धार झाला, त्यावेळी लोकमान्य टिळक समिती, लोकमान्य टिळकांच्या अध्यक्षतेखाली ही समिती होती. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या अध्यक्षतेखाली ही समिती होती. परत तृतीय तुकोजीराव होळकर, होळकर नरेश यांनी त्या समाधीसाठी जीर्णोद्धारासाठी आर्थिक मदत केलेली होती. परत आपल्या छत्रपती शिवाजी मिलिटरी प्रिपेरेटरी स्कूल च्या समोर जो काही पुतळा छत्रपती शिवरायांचा पहिला पुतळा झाला असं मानलं जातं, त्या पुतळ्याला सुद्धा तुकोजी होळकरांनी मदत केलेली होती. परत केळुसकरांची पुस्तकं इंग्रजीमधील ते पूर्णभर जगभर पाठवण्याचा जे काही तत्कालीन त्या कालावधीमधले 40,000 होळकरांनी दिलेले होते. आमचं म्हणणं असं आहे की ही जी काही सगळी मंडळी होती, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिराव फुले आणि होळकर आणि त्यावेळची ही सर्व स्मारक समिती यांच्या हेतूविषयी काही इतिहासकार आणि संभाजीराजेंना शंका आहे का? या लोकांनी ज्या भावनेनं छत्रपती शिवरायांच्या समाधीचं, जी समाधी छत्रपती संभाजीराजेंनी उभी केलेली होती, त्यानंतर या समाधीची नासधूस कुणी केली? मग त्यानंतर या लोकांनी जी काही समाधीचा जीर्णोद्धार केला, रायगडावरती महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जाऊन तिथं राहून ही समाधीचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या हेतूविषयी या लोकांच्या मनामध्ये शंका आहे का? मुळात रायगड विकास प्राधिकरणावरून संभाजीराजे भोसले यांची हकालपट्टी व्हावी, कारण विशाळगडाची नासधूस त्यांनी केलेली आहे. आता वाघ्या कुत्र्याचं नासधूस करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तेव्हा आम्ही जर 31 तारखेच्या आतमध्ये रायगडावरती जर काही नव्यानं असं जर काही प्रकरण घडलं तर तमाम महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा त्याला विरोध असेल. मुळात विशाळगडाप्रमाणे जर अशी काही घटना घडली या महाराष्ट्रामध्ये आणि छत्रपती संभाजी भोसलेंनी जे काही टायमिंग निवडलेलं आहे हे टायमिंग पूर्णतः चुकीचं असून त्यांच्या हेतूविषयी आमच्या मनामध्ये शंका आहे. मुळात या वाघ्या प्रकरणाविषयी इतिहासामध्ये एक अतिशय चांगला अभ्यास असणारे, त्यांना पुरावे हवे, त्या पुराव्याची इत्थंभूत माहिती असणारे, अभ्यास असणारे इतिहास तज्ज्ञ संजयजी सोनवणी इथं माझ्यासमोर आमच्या बरोबर उपस्थित आहेत. ते तुम्हाला या संदर्भात माहिती देतील.
नमस्कार. 2012 साली संभाजी ब्रिगेडने ही वाघ्या कुत्र्याचा पुतळा उद्ध्वस्त केला होता, दरीत फेकून दिला होता. त्यावेळेस मी अनेक पुरावे उपस्थित केले होते, त्या पुराव्यांकडे त्यांनी दुर्लक्ष केलं.
त्याची परिणती त्या पुतळा उद्ध्वस्त करण्यात झाली आणि तो परत 24 तासाच्या आतमध्ये परत बसवलाही गेला. कारण एकतर रायगड हा पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे. पुरातत्व खात्याच्या नियमाप्रमाणे रायगड का कोणताही जो संरक्षित किल्ला आहे त्याच्यावरचा दगड सुद्धा हलवण्याची कोणाला परवानगी नसते. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिले. मुळात मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे काय, हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, वाघ्या अनैतिहासिक आहे, काल्पनिक पात्र आहे, अशा स्वरूपाचे दावे केले जातात. परंतु त्याचा पुरावा खुद्द शिवकालीन एका शिल्पाच्या रूपाने जपला गेलेला आहे. बेलवडी नावाचं संस्थान होतं. 1678 साली छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयासाठी बाहेर पडले, त्यावेळेस त्यांच्या सखोजी गायकवाड नावाच्या सरदाराने त्या बेलवडी संस्थांवर हल्ला केला गडीवर, आणि ती गडी उद्ध्वस्त केली. तो येसाजी देसाई म्हणून तिथला जो संस्थानिक होता, राजा होता, त्याचा त्या युद्धामध्ये मृत्यू झाला. त्या मृत्यू झाल्यानंतर त्याची जी पत्नी होती मल्लम्मा, त्या मल्लम्माने ते युद्ध चालू केलं, तिने हार मानली नाही. आणि ज्यावेळेस शिवाजी महाराजांना कळालं की महिला असून ही हातात शस्त्र घेतले आणि ती आपल्या सैन्याशी लढते आणि एका महिलेशी आमचे सरदार लढताय, त्यामुळे शिवाजी महाराज संतापले, आपलं सैन्य मागं बोलवून घेतलं आणि स्वतः जाऊन ते बेलवडी संस्थान जे जिंकून घेतलेलं होतं ते शिवाजी महाराजांनी त्या मल्लम्माला परत दिलं. परत तर दिलंच, त्याच वेळेस तिला सावित्रीबाई असा खिताब सुद्धा दिला आणि तिचा जो मुलगा होता, लहान मुलगा, त्याला मांडीवर घेऊन त्याला दूध भात भरवला आणि तिला आपलं बहीण मानलं. त्यानंतर मल्लम्माबाईने किंवा सावित्रीबाईने या प्रसंगाची आठवण ठेवण्यासाठी त्या बेलवडी संस्थातल्या गावोगावी दगडी शिल्प निर्माण करून ठेवली. त्यातलं एक शिल्प गदग येथे आजही मारुती मंदिराच्या बाजूला उपलब्ध आहे. ते हे ते शिल्प, या शिल्पामध्ये जर आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांचे मावळे आहेत, अब्दागिरी घेतलेला एक मागं मावळा उभा आहे आणि त्याच्या बाजूलाच एक श्वान दिसतो आपल्याला. तो मुघोळ हाऊंड प्रजातीचा श्वान आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचा हा श्वान नेहमी सोबत करत होता, म्हणून शिल्पामध्ये हा श्वान आलेला आहे. नाहीतर
राहुल सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये मी बोललो आहे, कोरटकरांच्या बाबतीमध्ये मी बोललो आहे. आणि उरला प्रश्न 2012 साली जी काही घटना घडलेली होती, तत्कालीन गृहमंत्री RR पाटलांनी एका रात्रीत वाघ्याचा पुतळा परत आणून तिथं बसवलेला आहे. त्यावेळी धनगर समाजाने प्रतिकार केला होता, त्यात आम्हीच होतो, हेच सोनवणे साहेब होते, महादेव जानकर होते, अनेक. आमचं म्हणणं एकच आहे, आमचं म्हणणं एकच आहे की ज्या होळकरांनी, ज्या टिळकांनी, ज्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी ज्या भावनेनं समाधीचा जीर्णोद्धार केला, त्यावेळापासून आता जवळजवळ किती वर्ष झालेली? 70-80 वर्ष,
80 वर्ष, 80 वर्ष.
80 वर्ष झालेले आहेत. एवढ्या कालावधीमध्ये कोणच तज्ञ मंडळी नव्हती की संभाजी भोसलेंना 31 मे अहिल्यादेवी होळकरांचा त्रिशतकोत्तर जन्म शताब्दी महोत्सव होतोय, हीच तारीख अल्टिमेटम द्यावीशी वाटली.
जोडते असं नाही वाटत आहे.
का दोन संदर्भ? कसले संदर्भ?
त्यांना विचारायला पाहिजे होतं.
हा, आम्ही तेच विचारतोय, तेच विचारतोय आम्ही.
महाराष्ट्राचं राजकारण हाके कलुषित करतायत असं वाटत नाही का? त्याचं उदाहरण तुम्ही दोन वेगळे संदर्भ जोडतायत सर.
आम्ही सांगतो.
30 तारीख, 31 तारीख हा तारखेचा वाद नाहीये. अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे, ही खूप मोठी जयंती आहे आणि तुम्ही तो त्या
वाघ्या कुत्रा म्हटलं, वाघ्या कुत्रा म्हटलं की होळकरांचा संदर्भ येतो, होळकरांच्या हेतूचा संदर्भ येतो. काही इतिहासकार जे दुकान लावून बसलेले आहेत त्यांच्या पूर्वजांनी छत्रपती शिवरायांच्या या सगळ्या गोष्टींना विरोध केलेला आहे, त्यावरती ते काहीच बोलत नाहीत.
तुम्ही म्हणताय
होळकरांच्या हेतूविषयी शंका कसे काय घेतात?
तुम्ही म्हणताय की
त्यांच्या हेतूविषयी शंका घेण्याचं त्यांचं म्हणणं नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी मंदिर उभं केलेलं आहे, त्याची उंची देखील त्या शिवाजी महाराज.
त्याच्या
मग इतिहास तज्ज्ञ मंडळींनी महाराष्ट्र शासनानं तशी एखादी समिती नेमावी.
ते महाराष्ट्राच्या पाहिजे होतं ना.
आताच सोनवणे साहेबांनी सांगितलंय. हा, आम्ही तेच बोलतोय. हे कोण आम्ही काढू म्हणणार आहे?
ते प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत आता.
मग प्राधिकरणाच्या अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना कसं काय पत्र लिहू शकतात?
त्यांनी राज्याचा मुख्यमंत्री
नाही, पुरातत्व खात्याला लिहू शकतात.
नाही, मुख्यमंत्री त्यांच्या थ्रूवर जातील ना.
अरे, पुरातत्व खात्याला पत्र लिहिलं गेलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना अधिकार नाही तो.
आता जो खात्याने सांगितलं 100 वर्षाचे जर वर अशी काही संरचना झाली तर
म्हणजे काढणं हा उद्देश आहे का?
नाही, नाही, काढणं उद्देश नाही.
मग अभ्यास व्हावा ना त्याच्यावर.
मग अभ्यास आम्ही पण तेच म्हणतो, अभ्यास व्हावा.
हो, मग आता ते सांगितलं ना त्यांनी.
त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट
आणि 100 वर्षाचे जे म्हटलेत ना ते चुकीचं बोलले.
हा,
मुळातच घटनेतच तरतूद आहे 1947च्या आणि भारतातील जी काही स्मारकं असतील, मंदिरं असतील, ऐतिहासिक गोष्टी असतील, पुरातत्व गोष्टी असतील,
तर औरंगजेबच्या कबरीप्रमाणे ह्याच्यात पण बरेच ऐतिहासिक जे असं ते एकत्र बसून तुम्ही प्रॉब्लेम सोडवलं पाहिजे वगैरे.
हो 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 एकत्र हे पहा, त्यासाठी मी तर हायकोर्टात जाणार आहे आणि जर असं काही झालंच खरोखर काढायचा प्रयत्न केला तर उपोषणाला जसा आधी बसलो होतो तसा परत एकदा बसणार आहे.
तेव्हा मुख्यमंत्र्यांना वगैरे तुम्ही
प्रश्न आता तो नाहीये. प्रश्न असा राहिलाय की हे मुळात समाजामध्ये आता ते काल संभाजी महाराजांनी पत्र दिल्यानंतर जे समाजामध्ये जी खळबळ आपल्याला जाणवते, सोशल मीडियावर जे वादळ जाणवते, ते चिंताजनक आहे असं पत्रकारांनाही वाटलं पाहिजे.
सोशल मीडियावरती
आणि हे वातावरण कुठेतरी आपल्या उलट निवडलं पाहिजे, कुठेतरी सौहार्द आणि शांती निर्माण केली पाहिजे. हे वाद पुन्हा पुन्हा इतिहासात काढून ज्याला आपण म्हणतो ना, गडे मुर्दे उखाडायचे आणि त्याच्यावर लोकांनी आपल्या पोळ्या भाजायच्या आणि आपण शांत बसायचं, असं तर होऊ शकत नाही.
आता ते सुरू आहे कसं?
तुम्ही म्हणताय की मिथ्स आहेत सगळे, मग कोण म्हणताय ते खरं आहे? एकीकडे एका इतिहास संशोधकाला विचारलं जातं, ते म्हणतात की याचे ऐतिहासिक कोणताही संदर्भ नाही आणि तुम्ही हे सगळं दाखवताय, ते म्हणतात की मिथ्स आहेत, मग खरं नेमकं कोणाचं म्हणणं?
हे पहा, प्रत्येक हे पहा जे संदर्भ आहे, हे पहा जे संदर्भ आहे ते मी तुम्हाला पुराव्यानिशी दाखवतोय. म्हणजे हे काय मी बनवलेलं नाहीये, का जर्मनांचं लेखन मी बनवलेलं नाहीये, हे मी बनवलेले पुरावे नाहीये, यांनी पुरावे दाखवले. आता इंद्रजित सावंत ज्या 2012 साली माझं पुस्तक प्रकाशित झालं त्यावेळेस त्यांचा मला फोन आला होता. ते म्हणाले जर्मनांचा जर पुरावा असेल तर मान्य करावा लागेल. आता ते उलटून पडले, पुन्हा ते संभाजी ब्रिगेडची निर्मी ओढत आहे. मला इतिहासकारांबद्दल, इतर इतिहासकारांबद्दल काही माझं म्हणणं नाही. मी सत्य आहे असाही माझा दावा नाही. मी फक्त माझ्या जवळ जे आहे पुरावे ते दाखवतो, जे माझ्याकडे नाहीये ते काही मी दाखवायचा प्रश्नच येत नाही. मी काही बखर आणत नाही.
बरोबर सर, तुमच्यासाठी प्रश्न आहे. आता हे वारंवार प्रश्न जे इतिहासातले आपल्या समोर येतात, मात्र खरं पुरावे कुठले आपण धरावे याचे काही मापदंड आहेत का? तुम्ही इतिहास अभ्यासक आहे, तुमच्यासाठी.
त्या दोन मापदंड महत्वाचे आहेत. एक तर त्रयस्थ पुरावे, जसं आपण ह्युएनसंगने जे प्रवास वर्णन 6व्या शतकात लिहिलं ते आपण भारतातल्या स्थितीबद्दल त्याचा एक महत्वाचा पुरावा मानतो. तर इत्सिंगने लिहिलेलं प्रवास वर्णन आहे त्याचा पुरावा आपण महत्वाचा मानतो, आपल्या भारतातल्या लेखनापेक्षा महत्वाचा, कारण तो पर्यायी दुय्यम पुरावा आहे आणि तो तिसऱ्या त्रयस्थ व्यक्तीने लिहिलेला आहे म्हणून. दुसरी गोष्ट अशी की पुरातत्वीय पुरावा जो असतो, म्हणजे त्या काळातली शिल्प असतील, त्या काळातली कोणतेही बांधकाम असतील किंवा मंदिर असतील किंवा मशिदी असतील किंवा काही असेल, तो एक पुरावा आपण इतिहासामध्ये महत्वाचा गृहीत धरतो. तिसरा गोष्ट मग पत्र, बखरी ही दुय्यम साधन आहे. बखरींना प्रायमरी साधन, अगदी विका राजवाडे सुद्धा बखरींना दुय्यम दर्जाची साधनं म्हणायची. त्यामुळे जी पत्र असली तर तेच मी अस्सल मानणार, पत्र जर नसेल बखरीत लिहिले त्याला मी पुरावा मानणार नाही. म्हणजे बखरीमध्ये अनेक गोष्टी, दंतकथा, किंवदंतकथा इतक्या आलेल्या आहेत की आता खुद्द संभाजी राजांचं चरित्र जे आहे ते त्या बखरीतल्याच दंतकथांवर पूर्वी लिहिलं जायचं आणि ते विकृत आणि काय म्हणू आपण त्याला संभाजी राजांची बदनामी करणार होतं. पण नंतर कमल गोखले असतील, वासी बेंद्रे असतील, यांनी त्यावेळची जे डचांनी काय लिहिलंय, इंग्रजांनी काय लिहिलंय, फ्रेंचांनी काय लिहिलंय, त्यांच्यातला पत्रव्यवहार काय आहे आणि मोगलांच्या दरबारात काय लिहिलं गेलेलं आहे, आदिलशहाच्या दरबारात काय लिहिलं गेलेलं आहे, असा तुलनात्मक अभ्यास केला तेव्हा ते संशोधन करून नव्याने चरित्र लिहिलं आणि मग त्यांच्या चरित्राचे डाग पडलेले होते की ते बाहेर खाली होते, व्यसनी होते, नशेत बेधुंद राहायचे वगैरे जे दावे केलेले होते बखरींनी, ते दावे खोटे निघाले किंवा त्यांच्या जीवनात कोणत्या स्त्रिया आल्या होत्या, त्यांनी पळवून नेली होती वगैरे, ज्याच्यावर चित्रपटही निघाले होते. आपल्याला माहिती आहे थोरातांची कमळा वगैरे चित्रपट आपल्याला सगळ्यांना माहिती. म्हणजे पुरावे खरे कोणते म्हणायचे यासाठी मापदंड हा की कादंबरीला आपण इतिहास जसा मानत नाही तसा बखरींना आपण इतिहास मानू नये. आपण समकालीन साधनं काय आहेत आणि त्रयस्थ प्रवाशांनी काय लिहिलंय. आता ताजमहाल आहे, ताजमहालच्या संदर्भात बर्नियरने काय लिहिलंय, तो बाहेरचाच प्रवासी होता, किंवा इब्न बतुताने काय लिहिलंय, त्याचे पुरावे आपण जास्त ग्राह्य धरतो कारण ते त्रयस्थ लोक होते, कारण त्यांचे काही कोणते स्वतःचे व्यक्तिगत हेतू नव्हते, त्यामुळे त्यांच्या पुराव्यांकडे
हा
मला एक प्रश्न आहे, ठाकरे साहेबांना एक प्रश्न आहे.
गंभीरपणे पाहावं.
तुम्ही आता उदाहरण देताना विशाळगडाचं उदाहरण दिलं की विशाळगडावरचं अतिक्रमण हटवलं.
दिलं. हो,
दोन अतिक्रमण होते, विशाळगड आणि प्रतापगड, अफजल खानाचं. ते अतिक्रमण नव्हती का? आणि सरकारनं ते हटवण्याचा निर्णय घेतला, सरकारनं चूक केली का? अतिक्रमण वाढत चालली ती गडांवर, हे तर माहिती आहे तुम्हाला.
हे आत्ताच टायमिंग कसं काय आलं? एवढी वर्ष काय करत होते हे सगळे लोक? अगोदरच्या लोकांना काही कळतच नव्हतं असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, तुमचं म्हणणं आहे सर.
कोण? हो आहे ना आमचं, मी म्हणतोय ना मी, संभाजी भोसलेंनाच का बोलावं लागतं हे? त्यावेळी समित्या नव्हत्या, त्यावेळी राजे नव्हते, संभाजीचे अगोदरचे पूर्वज नव्हते, त्यावेळी त्यांनी शंका उपस्थित केली नाही. आता स्वतःचा राजकीय स्कोअर सेट करायला का?
हा संभाजी भोसले महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही लोकांचं छत्रपती शिवरायांना एका जातीपुरतं मर्यादित करण्याचा एक घिनौना प्रयत्न संभाजी भोसले करतायत. इतर लोकांनी ज्यांनी कुणी काय केलं ते नाकारण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे. महाराष्ट्रातल्या सर्व 18 पगड, 12 मावळ, अरे हे आता बोलायचं म्हणलं तर खूप आहे. जीवा महाले, शिवा काशी, बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईकाची समाधी सुद्धा नाही, पुतळा सुद्धा नाही, त्याच्यावर एक साधं पत्र्याचं छप्पर सुद्धा नाही. हे दिसलं कधी या संभाजी भोसलेंना? कार्यकर्ता म्हणून मी हे प्रश्न उपस्थित करतोय. इतिहासकार तर इथं सोनवणी साहेब बसलेत, रामभाऊ लांडे आणि आमचे सोनवणी साहेब, तिकडून कुणाला सावंतांना आणा, कोकाटेंना आणा, कुणाला आणायचं त्यांना आणा, बसा ना एकदा समिती गठीत करावी शासनानं. पण महाराष्ट्रामधलं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न संभाजी का करताय?
औरंगजेबाची कबर, वाघ्या कुत्रा यापेक्षा शेतकऱ्याचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्यामुळे त्याला प्राधान्य देणं सरकारचं कर्तव्य असल्याचं यावेळी आमदार अमोल मिटकरी म्हणालेत.
मग एक लक्षात घ्या, जसं औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राच्या समोरचा मुद्दा नव्हता, तसं वाघ्या कुत्रा सुद्धा आता या महाराष्ट्राच्या समोरचा मुद्दा नाही. प्रश्न असा आहे की अनेक वर्षांपासून ते शिल्प रायगडावर आहे का, तर हो आहे. त्यावर वादविवाद झाले का, तर ते झाले. वाघ्या ऐतिहासिक आहे की अनैतिहासिक हे इतिहास संशोधकांनी ठरवायचं आहे. त्यामुळं दोन समाजामध्ये कुठेही वितुष्ट निर्माण होणार नाही आणि प्रत्येकाच्या भावनेचा आदर करून सरकार म्हणून सरकारने आपली भूमिका वाघ्या कुत्र्या संदर्भात नक्कीच सरकार मांडेल. पण सध्याची आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, अंतिम आठवडा प्रस्ताव आज सुरू होणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही वारंवार सांगतो की औरंगजेबाची कबर, वाघ्या कुत्रा यापेक्षा शेतकऱ्याचे प्रश्न महत्वाचे आहेत. त्यामुळे त्याला प्राधान्यक्रम देणं सरकारचं कर्तव्य आहे. आणि संभाजीराजांनी जर काही शंका व्यक्त केली असेल तर त्याचं निराकरण इतिहास संशोधकांची एक टीम म्हणून सरकार करणार.
परंतु यापूर्वी देखील या वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्यावरून अनेक वाद जे आहेत ते निर्माण झालेले होते. वाघ्या कुत्र्याचा पुतळा जो आहे तो पेशवेकालीन आहे आणि अलीकडचा आहे असं देखील काही लोकांचं म्हणणं आहे. आणि इंद्रजित सावंत जे इतिहासकार आहेत त्यांचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जर संपूर्ण वैयक्तिक आयुष्य बघितलं आणि वाघ्या कुत्रा यांचा कुठेही दुरान्वय जो आहे तो संबंध नाही, त्यामुळे हे इतिहासाला धरून नाहीये असं त्यांचं म्हणणं.
नाही, इतिहासामध्ये कुठेही तत्कालीन संदर्भ साधनामध्ये वाघ्या शिवाजी महाराजांच्या सोबत असल्याची, वाघ्या कुत्रा असल्याची अशी कुठलीही नोंद नाही. शिवरायांच्या समकालीन चरित्र साधनांमध्ये जेधे शेकावली, जेधे करीना, राधा माधव विलास चंपू शहाजीराजांचं चरित्र जे लिहिलेलं आहे, त्यानंतर पर्नाल पर्वत ग्रहणाख्यानम अशी जी काही तात्काळ संदर्भ साधनं सापडतात त्यात कुठेही वाघ्याचा उल्लेख नाही. 1930 नंतर वाघ्याचं शिल्प रायगडावर उभारलं गेलं हे खरं आहे. शिवाजी महाराजांसोबत आयुष्यभर सिंहासारखी माणसं होती, ज्यामध्ये वीर बाजी पासलकर असतील, हंबीरराव मोहिते असतील, त्यानंतर नेताजी पालकर असतील, मानकोजी दहातोंडे असतील, त्यानंतर बाजीप्रभू असतील, मुरारबाजी असतील, तानाजी मालुसरे असतील, जिवाजी महाले, शिवाजी काशीद अशी असंख्य नावं सांगता येतात ती छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सिंहासारखी वाघासारखी खांद्याला खांदा लावून लढली. मात्र वाघ्याचा संबंध हा 1930 नंतरचा आहे आणि अनेक आंदोलनं या संदर्भात होत आहेत. फक्त असं आहे की वाघ्याची जे शिल्प आहे ते शिल्प छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या म्हणजे जे समाधीचं हाईट आणि शिल्पाची हाईट असं उंचावर आणि शिवरायांची समाधी खाली, म्हणून सूर्य ज्यावेळेस मावळतीला जातो त्यावेळेस त्या वाघ्याच्या शिल्पाची सावली हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवर पडते, हे मात्र चुकीचं आहे. त्यामुळं वाघ्याचं शिल्प ऐतिहासिक की अनैतिहासिक तात्कालीन संदर्भ साधनामध्ये कुठेही वाघ्याचा उल्लेख नाही, हे मात्र खरं.
सर, भारतीय जनता पक्षाच्या वतीने
तर
शिवाजी राजेंचा अपमानकारक लिखाण होतं.
सौगात मोदी.
लिखाण होतं ते ती पुस्तकं जी आहेत ती महाराष्ट्र शासनाने त्यावरती तात्काळ बंदी आणावी असं तुमचं मत होतं. राम गणेश गडकरी यांचं राजसन्यास असेल आणि त्याचसोबतच इतरही पुस्तक आहेत. सावरकरांचं सहा सोनेरी पान पुस्तक जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये देखील छत्रपती संभाजी महाराजांचा अवमानकारक अशी विधानं त्यात करण्यात आलेली आहेत. त्यामुळे ही सगळी पुस्तकं बॅन करावी अशी तुम्ही मागणी केलेली होती.
जी यादी मी माननीय गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना दिली आणि त्या दिवशी महापुरुषांच्या अवमानाच्या संदर्भात एक कायदा, कठोर कायदा करावा, संभाजी महाराजांची तैलचित्र ही विधान भवन आणि मंत्रालयात असावी, संभाजी राजांच्या इतिहासात आधारित इतिहासावर छत्रपती संभाजी महाराज चरित्र साधन समिती सरकारने गठीत करावी. त्याच प्रकारे संभाजी महाराजांवरचं जे विकृत लिखाण आहे ते आता जे महाराष्ट्र शासन प्रकाशित करते आहे ते महाराष्ट्र साहित्य परिषदेवर किंवा शासकीय मुद्रणालयामध्ये मिळतं, ते आहे राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रजांचं राजसन्यास. राजसन्यास प्रमाणेच बेबंदशाही, येथे कोसळला मृत्यू, रायगडाला जेव्हा जाग येते, त्यानंतर थोराताची कमळा, मोहित्याची मंजुळा अशी 50 चित्रपट आणि 40 बदनामीकारक नाटकं यावर बंदी आणण्याकरता सरकारने हालचाली सुरू केलेल्या आहे. या अधिवेशनाचं ते सांस्कृतिक फलित मी असं म्हणतो की पहिल्या दिवसापासून जो आपण पाठपुरावा करतो, विशेषतः याच्यामध्ये सर्वात जास्त श्रेय कोणाचं तर ते पत्रकार बांधवांचं श्रेय आहे की पत्रकार बांधवांनी राम गणेश गडकरींचा मुद्दा जर लावून धरला नसता किंवा त्यातलं विकृत लिखाण जर जनतेसमोर आणलं नसतं तर कदाचित त्याचं गांभीर्य राहिलं नसतं. पण माननीय राज्यमंत्री पंकज भोयर यांनी तो शब्द दिलाय आणि तात्काळ ते साहित्य हटवण्याला सुरुवात होते, याचा मला आनंद आहे.
सावरकरांनी लिहिलेली जी पुस्तकं आहेत, छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या आधारित चुकीचं वक्तव्य असतील.
ज्यांनी कोणी संभाजी महाराजांबद्दल चुकीचं लिखाण केलं असेल त्या सर्व लिखाणावर सरकार बंदी आणणार आहे.
सर,
कुणाल कामरा
सौगाते मोदी हे किट भाजपच्या सौगाते मोदी
सौगाते मोदी,
सौगाती किट नावाचं मोदी हे सगळ्या मुस्लिम बांधवांना रमजानच्या निमित्तानं देशभरामध्ये याचं वाटप केलं जाणार आहे.
हे किट.
जसं आनंदाचा शिधा दिला जात होता तसं हे दिलं जात आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय?
मोदींचं मुस्लिम प्रेम यातून उफाळून येते, याच्यावरती काय?
नाही बघा, त्यांच्या पक्षाने किंवा त्यांनी काही मुस्लिमांचा कायम विरोध केलेला नाही. काही एक दोन लोक करतही असतील, पण एक लक्षात घ्या, मुख्तार अब्बास नक्वी आणि शहानवाज हुसेन हे त्यांच्या पक्षाचे दोन्ही ज्येष्ठ नेते आहेत आणि ईदच्या निमित्तानं जर ते सौगाते मोदी असं वाटप मुस्लिम बांधवांना करत असतील देशभरात तर त्या गोष्टीचं स्वागत केलं पाहिजे.
पण मोदींनी खरं तर भाजपच्या नेत्यांना समज देणं गरजेचं आहे का? त्यांच्याच पक्षातले जे मंत्री आहेत, आमदार आहेत, ते सातत्यानं द्वेषपूर्ण भाषणं करतात.
मला असं वाटतं त्यांच्या पक्षातले जे मंत्री आहेत, त्यांच्या पक्षातले जे आमदार आहेत, जे सातत्यानं मुस्लिम द्वेष करतात, ते जेव्हा सभा इकडे येतील विधान भवनला तेव्हा त्यांना सौगाते मोदी या विषयावर आपण प्रश्न विचारावा.
टी राजा असेल, परंतु ना टी राजासारखा एक व्यक्ती आहे जो भाजपचा नेता आहे, तो सातत्यानं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जातो आणि प्रक्षोभक भाषणं करतो. हैदराबादेत देखील तशीच भाषणं करतो. त्यांच्या भाषणामुळे दंगली उसळतात. नागपूरची देखील अलीकडेच अशी दंगल झाली आहे. त्यामुळे या नेत्यांना समज द्यावी मोदींनी किंवा त्यांच्या शीर्षत्व नेतृत्वाने, असं वाटत नाही का?
नाही वाटतं, टी राजा हा जसा कोरटकर चिल्लर आहे तसा टी राजा सुद्धा तितकाच चिल्लर आहे. टी राजाला आम्ही चॅलेंज केलं होतं की औरंगजेबाची कबर पाडायला त्यांनी यावं, त्यांनी माझं चॅलेंज स्वीकारलेलं आहे आणि मी वाट पाहतोय की तो औरंगजेबाची कबर पाडायला बुलडोजर घेऊन कधी येतो. म्हणजे अशा प्रकारे हिंसक बोलणं, अशा प्रकारे प्रक्षोभक बोलणं हे टी राजाचा एकंदरीत स्वभाव. आणि एकटा टी राजावरून त्या पक्षाचा मोजमाप करता येणार नाही, पण महाराष्ट्रात सुद्धा अनेक टी राजे आहेत, त्यांना सुद्धा त्यांच्या पक्ष नेतृत्व आणि त्यांचे पक्षश्रेष्ठी हे त्याला समज देतील अशी मला अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातले टी राजा कोण आहे? महाराष्ट्रातले टी राजा कोण?
माझ्यापेक्षा अधिक तुम्हाला त्या टी राजांची यादी माहित आहे, त्यामुळं त्या टी राजांना सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री समज देतील. जाऊ द्या कुणाल कामरा, त्याला म्हणा शेतकऱ्याबद्दल बोल राजा. शेवटचा दिवस आहे, पूर्ण अधिवेशनामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावण्याकरता आम्ही सातत्याने धडपड केली, आम्ही प्रश्न मांडले, तुमच्या माध्यमातूनही पोहोचवलं, पण अजूनही 20% कांद्यावरची निर्यात हटली आणि त्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळाला, पण कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, हरभरा उत्पादक शेतकरी, धान उत्पादक शेतकरी या शेतकऱ्याचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. ते या अधिवेशनात फलित असायला पाहिजे. आजचा 260च्या अंतिम आठवडा प्रस्तावावर आम्ही परत जे विषय राहिले ते आजच्या दिवसात जेवढे मांडता येते ते मांडतो. कुणाल कामरा यांनी त्याचं काम काय असेल ते केलं, त्याचे परिणाम पण तो भोगतोय आणि त्याला त्याचा आणि कुणाचा तरी डीएनए काय असं काल कळलं. आता तशी लोक झाडावर चढवत असतील तर त्याला भविष्यात त्याचा त्रास होणारच आहे.
परंतु ही शोकांतिका म्हणायची नाही, कारण सभागृहामध्ये
तुम्ही आता शेतकऱ्यांवरती बोललात, पण काल मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना म्हटलंय की रेकॉर्ड ब्रेक आम्ही कापूस खरेदी केली, सगळं काही केलंय. तुम्ही सहमत आहेत का मुख्यमंत्र्यांच्या उत्तराशी?
खरेदी केली बरोबर आहे. MSP जो आहे, शेतकऱ्याच्या मालाचा जो हमी भाव आहे, CCI ची केंद्र बंद असताना प्रायव्हेट व्यापारी कापूसाची खरेदी करतात, त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण होतं. त्याच्यानंतर हरभऱ्याचं तसंच झालं. APMC मध्ये कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये खाजगी व्यापारी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून शेतकऱ्याचा शेतमाल विकत घेत आहेत. आता आपलं म्हणणं असं आहे की सरकारने हमीभाव ठरवल्यानंतर आणि सरकारची खरेदी केंद्र हे बंद होता कामा नये. सोयाबीन शेवटच्या मी समाधानी थोड्या गोष्टीसाठी याच्याकरता नाही साहेब की 5 क्विंटल 80 किलो एका सातबाऱ्यावर सोयाबीन खरेदीचा सरकारचा निकष आहे. किती? 5 क्विंटल 80 किलो. शेतकऱ्याला एकरी 10 क्विंटल पिकले सोयाबीन आणि 5 क्विंटल 80 किलो जर शासकीय दराने विकत घ्यायचं असेल तरच 4892 रुपये पर क्विंटल भाव मिळतो. उर्वरित 5 क्विंटल सोयाबीनचं शेतकऱ्यानं काय करावं? लाखो टन शेतकरी कडून आपण खरेदी केलंय सोयाबीन, खरेदी केलाय कापूस, पण जो पडलेला आहे घरामध्ये सोयाबीन त्याचं तुम्ही काय करणार आहात याचं उत्तर अजूनही पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलेलं नाही. त्यामुळे सोयाबीन जे उर्वरित शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहे त्याचं सरकार काय करणार याचं उत्तर आल्याशिवाय ते समाधान कसं होणार?
सभागृहाची शोकांतिका नाहीये का? कारण की औरंगजेबाची कबर येते, वाघ्या कुत्रा येतो, त्याच्यानंतर इतर अनेक मुद्दे या राज्यामध्ये चर्चेला येतात, परंतु जो या राज्याचा मूळ गाभा म्हणून शेतकरी ओळखला जातो, त्या शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही, त्या शेतकऱ्याचं शोषण होतं, या विषयावरती आतमध्ये चर्चाच होत नाही.
हे मी पहिल्या दिवसापासून आपण मांडतो आहोत. ज्यांना जे चर्चा करायची होती त्यांनी सभागृहामध्ये चर्चा पण केली. मी पण शेतकरी पुत्र या नात्यानं सातत्यानं चर्चा करत असतो, पण सरकार म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार नेहमीच असतं. असं नाही आहे की सर्वांचं समाधान करता येईल असं कुठल्या सरकारला शक्य नसतं, पण थोड्या का प्रमाणात होणार शेतकऱ्याला दिलासा मिळाला पाहिजे. कोरटकरचा मुद्दा, औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा, कालपासून सुरू झालेला वाघ्या कुत्र्याचा मुद्दा, हे मुद्दे महाराष्ट्राच्या समोरचे नाहीत. महाराष्ट्राच्या समोरचा मुद्दा शेतकऱ्यांची जिवंत प्रेत जी रोज दिसतायत ना ती कशी थांबवता येतील हा
पण तुमचं सरकार फेल ठरलंय का शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर?
नाही हो सर, असा तुम्ही प्रश्न विचारताय, पण तसा प्रश्न विचारणं मला तरी वाटते योग्य नाही. सरकार फेल आहे असं म्हणता येत नाही. कुठल्याही सरकारच्या काळामध्ये अगदी महाविकास आघाडीची सत्ता सरकार होतं, तेही काही 100% सरकार शेतकऱ्याला न्याय देऊ शकलं नसतं. आता आता सरकार स्थिर स्थावर होते, शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम करतंय सरकार.
हा, रोहित पवार आणि
सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हे सहभागी होते.
त्यांची तपासणी केली जाईल या दोन्ही नेत्यांची, रेकॉर्डवरती नाव आणलं.
तर त्या विषयाचं मला म्हणजे पूर्ण माहिती नाहीये, पण जर तसं काही त्यांनी सभागृहात म्हटलं असेल तर निश्चितच ते चौकशी करतील.